अहो मंडळी, ही आजची स्पेशल डिश तर पहा, दिसते ना अगदी ओले बोंबील रवा फ्राय केल्यासारखेच. ही डिश फक्त बोंबीलसारखी दिसतच नाही बरं का, तर चवीलासुद्धा एकदम ओल्या बोंबील फ्रायसारखीच लागते. आता हे जे काही मी तुम्हाला सांगते ते फक्त तुम्हाला हा व्हिडिओचं टायटल बघून नाही समजणार, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि हे व्हेज बोंबील घरी बनवा किंवा मग तुम्हाला घरी कोण जेवण बनवून देतं त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, तरच तुम्हाला या येणाऱ्या श्रावणातसुद्धा हे व्हेज बोंबील खायला मिळतील. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी तर एकदम सोपी आहे आणि नेहमीसारखंच सोप्या भाषेत सांगितले आहे आणि साहित्यही अगदी नेमकंच आहे, जे आपल्या सर्वांच्या घरी सहज उपलब्ध होईल असंच आहे. तर व्हेज बोंबील फ्राय आपण यापासून बनवणार आहोत. हे आहेत अळूच्या पानांची देठं, याला अरबीसुद्धा बोलतात. मार्केटमधून अळू घेऊन आलो ना की अळूच्या पानांची अळूवडी बनवतो आणि देठं तसेच राहतात. तर या देठांचे आपण असे हे बोंबील फ्राय बनवू शकतो. ही देठं आहेत ना, मला बारीक बारीक मिळाली. तुम्हाला जर थोडी जाड मिळाली तरी रेसिपी अजून छान होईल. ही देठं आपल्याला आता सोलून घ्यायची आहेत, पण सोलताना हाताला खाज येऊ शकते, म्हणूनच देठ सोलायच्या आधी हाताला थोडं तेल लावून घेतलं. आता देठ सोलून घेऊया. तुम्ही पाहू शकता असा देठ पकडून एका टोकाने वरचा पापुद्रा किंवा वरची साल ओढल्यावर अगदी अलगद देठ सोलले जात आहेत. अशा प्रकारे सगळे देठ सोलून घ्यायचे. सोललेले देठ एका प्लेटमध्ये काढून घेतले. असे तोडून छोटे छोटे तुकडे केले तरीही चालतील, म्हणजे आपल्याला या देठ उकडायला बरे पडतील. पहा, सगळे देठ सोलून घेतलेत. आता या देठांना उकडून घेऊया. यासाठी एक पातेलं घेतलं, पातेल्यामध्ये देठं घेतली. देठं पूर्णपणे पाण्यात बुडतील इतपत पातेल्यामध्ये पाणी घेतलं. एक चमचा यातच मीठ टाकायचं आणि मी यात 3-4 चमचे कोकम आगळ घेतलं. कोकम आगळमुळे अळूची खाज कमी होते. तुम्ही कोकमं घेतली तरीही चालतील. आता हे गॅसवर उकळायला ठेवूया. देठं छान 5 मिनिटं तरी उकळू द्यायची. देठांच्या जाडीनुसार देठं उकडायला कमी जास्त वेळ लागू शकतो. देठं अशी इतपत उकडून घ्यायची. यापेक्षा अजून जास्त देठं उकडली तरीही चालतील, पण देठं कच्ची ठेवू नये, नाहीतर खाताना खाज येईल. देठं आता पाण्यातून निथळून अशी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. यामध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही. तुम्ही देठं चाळणीवर टाकून घेतली तरीही चालेल, म्हणजे देठांमध्ये जास्तीचं पाणी राहणार नाही. आता हे जे पाणी उरलेलं आहे ना, ते पाणी घ्यायचं नाही आहे, हे पाणी टाकून द्यायचं.
आता ही देठं प्लेटमध्येच पसरवून घेतली. यात चवीपुरतं मीठ टाकलं, पाव चमचा हळद टाकली, 1 चमचा लाल तिखट घेतलं. यात जास्त मसाले जात नाहीत. फिश फ्राय करताना कसं आपण आलं लसूण पेस्टसुद्धा टाकतो, तसंच यामध्ये टाकायची गरज नाही आहे. हे आता छान मिक्स करून घ्यायचं. सर्व देठांना मसाले व्यवस्थित लागले पाहिजेत. देठं जर जास्त शिजले असतील तर मिक्स करताना कुस्करतील, म्हणजे असे होतील, तरी काहीही हरकत नाही. हे असेच रव्यात बुडवून फ्राय करू शकता. आकार जरी बोंबीलचा नाही आला तरी चव तशीच लागते. एका प्लेटमध्ये बारीक रवा घ्यायचा. माझ्याकडे थोडा जाड रवा होता म्हणून मी रवा मिक्सरला लावून घेतला. आता या रव्यामध्ये असे मसाला लावलेले देठं घेऊन रव्यात घोळवून घ्यायचे. कसे तुम्हाला जमतील तसे देठांना रवा लावून घ्या. एक एक देठ उचलून तुम्ही रव्यात एक एक देठ उचलून किंवा एकदम 4-5 देठ उचलून एकत्र रवा लावला तरीही चालेल. आता गॅसवर एक भिडा गरम करत ठेवला. भिड्यावर 2-3 चमचे तेल घेतलं. तेल पूर्ण भिड्यावर व्यवस्थित पसरून घेतलं. आता यावर एक एक रव्यात घोळवून घेतलेले देठ सोडायचे. मी हे 3-3 देठं एकत्र करून रवा लावला आहे म्हणून आकार पहा बोंबीलसारखाच दिसतोय. आता हे परतून घेऊया. पहा रवा मस्त चिकटलाय. रवा बारीकच घ्यायचा, जाड असेल तर मिक्सरला लावून रवा बारीक करून घ्यायचा, त्यामुळे रवा छान चिकटून राहतो. खालच्या बाजूने सुद्धा हे असंच मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. काय मग मंडळी, वाटतायत ना अगदी खरेखुरे बोंबील फ्राय? आता दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय झालेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पहा किती परफेक्ट बोंबीलसारखे दिसतायत. चवसुद्धा अगदी बोंबीलसारखीच लागते. तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी तर एकदम सोपी आहे. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर एक कमेंट नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.